माझ्या कवितेचं नाव आहे वारी माझ्या शाळेची. झोप लागत नाही बघ तुझं रूप आठवते तेव्हा, झोप लागत नाही बघ तुझं रूप आठवते तेव्हा, वाटतं मलाही क्षणोक्षणी अनुभवावी वारी अनवाणी. इच्छा तर दरवर्षी होते, इच्छा तर दरवर्षी होते, पण सालाबादाप्रमाणे माझी वारी शाळेतच घडते. घरचेही लागतात मागे, घरचेही लागतात मागे, पण माझाच पाय निघत नाही. काय सांगू विठ्ठला, कसं सांगू तुला, तुझ्याच नामात भरते रे माझी शाळा. तुझ्या कपाळीचा चंदन टिळा भासतो मजला माझ्या वर्गातला फळा. तुझ्या कपाळीचा चंदन टिळा भासतो मजला माझ्या वर्गातला फळा. भक्तिभावाने भाविक रोज लावतात तुला टिळा, माझ्या पोरांसाठी मात्र मी झिजवतो फळा. तुझ्या नामगजरात वारकरी जेव्हा घालतात फुगडी, तुझ्या नामगजरात वारकरी जेव्हा घालतात फुगडी, माझ्या लेकरांची पैंजणं वाजतात खेळताना लंगडी. दिवेघाटातली गर्दी पाहून दिपतात साऱ्यांचे डोळे, दिवेघाटातली गर्दी पाहून दिपतात साऱ्यांचे डोळे, त्याच वेळेला माझ्या मैदानात खुलतात निरागस विद्यार्थ्यांचे मळे. विठ्ठल नामाच्या रिंगणात भाविक झाले गुंग, विठ्ठल नामाच्या रिंगणात भाविक झाले गुंग, विठू नामाच्या सोबतीला नामदेव तुकोबाचे अभंग. आनंदी होतो मीही पाहून, आनंदी होतो मीही पाहून, तुझ्याच रूपातली पोरं ज्ञानोबाच्या पसायदानात होतात जेव्हा गुंग. आस मात्र पक्की कधीतरी तुझ्या वारीला येईन, आस मात्र पक्की कधीतरी तुझ्या वारीला येईन, तू उभा कसा विटेवर तुला मन भरून पाहीन. आज मात्र वचन देतो तुला, आज मात्र वचन देतो तुला, जोपर्यंत शाळेत राहीन सुजान सुफलाम अशी ज्ञानेश्वर मुक्ताईच घडवीन. ध्वज आहे हाती माझ्या आता शिक्षणाच्या वारीचा, ध्वज आहे हाती माझ्या आता शिक्षणाच्या वारीचा, कधीतरी तूही अनुभव घे माझ्या या शाळेतल्या वारीचा, माझ्या या शाळेतल्या वारीचा. रामकृष्ण हरी.